उडण्याची कला तुझी मला दे.
बस बस बस.
पण इकडे एक चोर आहे आणि तो ना प्रसादाचे लाडू पळवतोय आणि त्या चोराला कितीदा सांगते मी की असं नको करूस, नको उष्टवू.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मला हात जोडले बघा लगेच.
उदंड आयुष्य मागितलंय, माझं पण आयुष्य त्यालाच लाभू दे. कारण ना या जगातली मी प्रत्येक बहीण बघते बरं का, म्हणजे का कुणास ठाऊक भावासाठी एवढं का वाटतं तेच कळत नाही मला. म्हणजे नुसतं नाव जरी काढलं ना असं वाटतं की पळत जावं. म्हणजे
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि बघा, ऑपरेशन आपलं आहे ना कॅन्सल झालेलं नाही, परंतु एक दिवस पुढे ढकललेलं आहे ऑपरेशन. डॉक्टरांचा कॉल पण आलेला आणि ब्लड सॅम्पल दिलेले, त्याचे रिपोर्ट आज येतील. आणि डॉक्टरांनी असं केलं की बाबा जे सर्जन येणार आहे तिथं, तर त्यांची वेळ उद्याची घेतलेली आहे, त्यामुळं आपल्याला एक दिवस पुढे ढकललेलं आहे आपलं ऑपरेशन. तर एक दिवस वेळ मिळालेला आहे. आणखी आज nagpanchmi आहे आणि तिला वाटत होतं बाबा माझी मुलगी या मुलीसोबत पहिली nagpanchmi वगैरे, तर ती पण गिल्ट राहणार नाही. आजचा सण पण व्यवस्थित साजरा होईल आणि जसं जमल तसं, कारण आपल्या पाठीमागं ना थोडेसे मेडिकल जे काही आहेत ना कामं ते करायचे जास्तीत जास्त. आणखी काही सोल्युशन निघालं तर ते पण बघायचं आहे. शिवाय गावाकडनं कोणी येते का ते पण बघूया, जेणेकरून आपल्याला या सगळ्या गोष्टीमध्ये सोप्या होतील. तर चला आता आपण श्री शाळेत गेलेला आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे, आणि अशा आंघोळ करायला लागली. बाळाजीपाशी बसले गाणे म्हणत. आणि आता मी मस्त चहा टाकतो, चहा घेऊया. मस्त आजचा दिवस एन्जॉय करणार आहे वर्षा, खाणार आहे पोटभर, कारण उद्या ऑपरेशनला घेऊन गेल्यानंतर आहे ना मागच्या सीझरच्या वेळेस तिला अनुभव आलेला आहे की बाबा पाणी वगैरे प्यायचं नसतं, ऑपरेशन झाल्यानंतर सुद्धा पाणी देत नाही. त्याच्यामुळे आहे ना ती म्हणते मी आज पाणी वगैरे सुद्धा फुल पिऊन घेणार आहे, असं ती सकाळी म्हणत होती, कारण पाणी देत नाहीत परत. तर चला आता आपण चहा घेऊया, मी चहा टाकतो.
छान छान शंभो झाली आहे माझी आणि हे घेतल्यापासून अजूनच थोडंसं पॉझिटिव्ह वाटायला लागलंय मला. एक चांगला डिसिजन झाला, कारण का वेगळा लुक येतो ना घराला थोडा.
खूप फ्रेश वाटतंय कलर पण.
पण मला हे ना 1200ला मिळालं. तुम्ही जर कधी ऑनलाईन किंवा ऑफलाईन परचेस केलं असेल तर तुम्हाला कितीला बसलं ते मला सांगा. पिल्लू रडते मी तिकडे जाऊन. काय घेतलंय?
किती गुणगान ग.
सगळ्यात फेवरेट आहे गाणं बरं का आईचं आणि बाळाचं, आहे की नाही?
लय मस्त.
मुलासाठी किती करते जीवाचं तू रान ग, आहे की नाही?
मस्त मस्त जगण्याच्या टिप्स तुझ्या.
जगण्याच्या.
चिवताई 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 पंख तुझे मला दे, उंच उंच उडण्याची कला तुझी मला दे.
बस बस बस.
आम्ही खूप एन्जॉय.
आता त्याची पप्पी घ्यायची, त्याचे खाऊ.
आम्ही तयार झालेलो आहोत. कसे दिसतोय सांगा.
काय बाबा, इकडं पापड तळायचं चालू आहे. सण साजरा करायला लागलोय आम्ही. <laughs> एवढं दुखतंय तरी बघा किती कष्ट करते. थकवा येत नाही का तुला? मागं पुढे बघत.
आवरलंय आता आमचं. आता जेवण करायचंय आणि एक दोन महत्वाची कामं जी हातावर माझ्या होती, म्हणजे मला ती आज देणंच आहे कुठल्याही हालतीमध्ये. कारण कसं असतं, जेव्हा तुम्ही ब्रँडसोबत डील करता आणि कन्फर्मेशन तुमचं पाठवता ना, तर त्यावेळी त्या केसमध्ये त्यांना त्या त्या तारखेला तो पर्टिक्युलर व्हिडिओ हवा असतो. त्यामुळे मग मला आज तो देणं आहेच कसंही. आणि सुदैवाने एक दिवस मिळाला तर म्हटलं ते शूट करून घेते आणि त्यासाठीच हा नवीन आउटफिट मी आज वेअर केला. आणि आत्तापासून मी असं ठरवलं की जे जे छान छान ड्रेस आहेत ते सगळे वापरून टाकायचे. <laughs> मला धडा भेटलाय, किती दिवस ठेवतेस असं.
<laughs>
सो चला जेवण करू आणि जरा वेळाने भेटू आपण. आणि कसं वाटतं बाय the way dress सांगा.
छान आहे, छान.
उद्यापासून इथं सगळे रक्ताचे डाग असतील.
तसं नको म्हणू नका.
नाही, ते ड्रेसिंगचं खूप हे होतं ना, म्हणजे
हा ते हाय, परंतु ही थोडी घालणार आहे आणि तसं नाही म्हणायचं, पॉझिटिव्ह घ्यायचं.
ही नाही म्हणजे कुठलाही ड्रेस.
आपल्या शरीरातली घाण निघून जाते आपणाची. आत्ताच आमची झोप झाली आहे की नाही पिलू? झोप झाली ना? <laughs> काय म्हणते ग? हाय कर सर्वांना. हाय हाय हाय. <laughs> इटा इटा करून दाखव सर्वांना एकदा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय म्हणा. हात जोडले बघा लगेच. आम्हाला अशी सवय झाली आहे ना, स्वामींचा मंत्र कंटिन्यू म्हणावा लागतो तरच झोपतो आम्ही, नाहीतर नाही, है की नाही? <laughs> नामस्मरण खूप वाढले पिल्लूमुळं. हा, श्री स्वामी समर्थ महाराज की जय म्हण ग. जय जय जय. हे का, जय जय करते बघा. हाय फाय कर सर्वांना. High five high five high five high five. <laughs> हातावर हात द्यायचा असतो हाय फाय म्हणलं की नाही?
तू कर.
देश की राणी.
ओ मैनो मैनो शाली पापा शाली देश की राणी, एक बच्चा कच्चा हीरोइन का बच्चा, हीरोइन गई रेल में, रेल में खाया बिस्कुट, बिस्कुट में निकली मच्छी, मच्छी में निकला कांटा, माने हमने टाटा यश गळतो कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो.
कर. एक बच्चा कच्चा हीरोइन का बच्चा, हीरोइन गए रेल में, रेल में खाया बिस्किट, बिस्किट में मच्छी, मच्छी में निकला काटा, माने मुझे दाटा. यश गळतो कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो. द्या.
तर बघा, आज nagpanchmi आहे आणि तुम्हा सर्वांना nagpanchmi च्या खूप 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 साऱ्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर आम्ही वारुळाला जात असतो आणि दरवर्षीचे तुम्ही रील्स व्हिडिओज पाहताच, खूप प्रेम देता. पण यावर्षी मला वाटलंही नव्हतं की मी पूजा करू शकेन, कारण जर माझं ऑपरेशन ठरलेल्या वेळेत झालं असतं तर आता मी बेशुद्ध असले असते आणि माहीत नाही की म्हणजे मी हे सगळं अटेंड करू शकले असते का. पण कदाचित देवाच्या मनात असावं की मी आजची nagpanchmi ची भावासाठीची पूजा करून मगच बाकी सगळे काही जे असेल ते असणार होतं. कदाचित ज्या गोष्टी विधी लिखित आहेत तिथं आपण चॅलेंज नाहीच करू शकत आणि छोट्या छोट्या गोष्टीतून ते दिसून येतं. सो त्रास तर आहेच, परंतु आहे तो क्षण साजराही केला पाहिजे. जास्त काही नाही, थोडंसं चेंज करते, साडी वगैरे घालते, जरा फ्रेश वाटेल मला पण. आणि तो जो दवाखान्यावाला फील आहे ना, त्या गोष्टी डोक्यात आहेत तर ते थोडंसं मागे पडेल.
तो जाईल.
बाजूला
हा.
तर चला आता पटकन मी चेंज करते.
आहे ना दादा आहे. चुकून याला दीदी, याला चुकून दादा म्हणतील, याला चुकून दीदी म्हणतील. हे बघा किती सुंदर दिसत. अगं पाय
दादाला कधी दिला?
माराय दीदीला.
अगं बाई, ती तुला मारतेस. आता माकड बघितलंस थांबायचंच नाही, पळतच यायचं.
आपला आपला ए ही बोलते मला बोलते.
तर बघा, ही बाळाची पहिली nagpanchmi आहे. तर खरं तर आम्ही मेहंदी वगैरे काही लावू शकलो नाही, कारण काल असं होतं की आज ऍडमिट व्हायचं आणि आजच ऑपरेशन असणार, त्यामुळे बाकी काही गोष्टी केल्याच नाहीत. पण सुदैवाने आज ऑपरेशन टळलं आणि उद्या आहे, कॅन्सल झालेलं नाही, फक्त पोस्टपोन झाले, ते पण डॉक्टरांच्या ह्याच्यामुळे. सो मग असं झालं की चला आहे ना वेळ तर मग करूया आपण पूजा. आणि माझ्यासाठी तर मला करायचीच आहे, तुम्हाला माहिती आहे माझा भाऊ कसा आहे काय नाही, म्हणजे आमचं नातं कसं आहे सगळ्या गोष्टी. पण इकडे एक चोर आहे आणि तो ना प्रसादाचे लाडू पळवतोय आणि त्या चोराला कितीदा सांगते मी की असं नको करूस, नको उष्टवू, पण ऐकतच नाही तो चोर. काय करू तेच कळत नाही मला.
लारू घेतलाय लारू.
आणि तुम्हाला सांगू का, पिलुडीची ही पहिली पहिली nagpanchmi आहे, त्याच्यासाठी मला छान छान बांगड्या घ्यायच्या होत्या, छान मेहंदी काढायची होती, त्यानंतर छान ड्रेस घ्यायचा होता. आमच्याकडे ना nagpanchmi ला ड्रेस पण घेतात बरं का मुलीला, तरी घेऊन जातात, म्हणजे nagpanchmi ला मुलगी आणि मुलई वगैरे, म्हणजे एक कामातून ब्रेक मिळावा हा खरं तर उद्देश असेल असं मला वाटतं.
हो, पंचमीला नेत्यात बहिणीला.
कारण सणामागे प्रत्येक काहीतरी लॉजिक नक्कीच आहे. थकून भागून म्हणजे पूर्वीच्या ह्याच्यामध्ये तर कसं पेरण्या वगैरे झाल्या की सासरवास इतका असायचा, शेतातली कामं घरात लावून मग स्त्रिया थकून जायच्या, तर मग बहिणीला विसावा म्हणून मग मुराळ्याची वाट बघायची.
सासरवासनी असायच्या की वाट बघायची बहिणीनं मुराळ्याची.
माझी आई सुद्धा माझ्या मामांची वाट बघायची.
होय होय.
तर मग त्या गोष्टी मला नेहमी आठवतात. आता खरं जाणं नाही होत किंवा तितकं आता हे झालेलं म्हणजे फोनवरती आपण बोलतो वगैरे, त्यामुळे गोष्टी तितक्या ह्या राहिलेल्या नाहीत.
हं.
पण माया ती मायाचं, बहीण भावाचं नातं ते बहीण भावाचंच नातं. तर शेतकऱ्यांनी जे धान्य पिकवलं तर ते उंदीर वगैरे जाऊन खातात, तर खऱ्या अर्थाने ती अन्न साखळी आहे आणि प्रत्येक प्राण्याचं तितकंच महत्वाचं स्थान आहे या निसर्गामध्ये. एक कुणी जरी कमी झाला तर पूर्ण अन्न साखळी ढासळून जाईल. त्यामुळे आपली संस्कृती इतकी समृद्ध आहे की निसर्गातल्या प्रत्येक घटकाविषयी एक कृतज्ञता म्हणून आपण हे सण साजरे करतो आणि नागोबाच्या रूपाने आपण आपल्या म्हणजे नागाला आपण भावाची उपमा दिलेली आहे. तर त्यानुसारच मग इथे दिसत असेल तुम्हाला, तर मी पहिल्यांदा कोल्हापूर स्टाईल पूजा करते. दरवर्षी मी कोल्हापुरात असून सुद्धा नागोबाला जाते, बाहेर टेक जी असते ना वारुळ, तिथे जाऊन पूजा करते. सगळ्या बायका माझ्याकडे असं बघतात की काय करते इथे. आणि आमच्याकडे बुलई फेर धरले जातात, ज्या माहेरवाशिणी असतात ना, म्हणजे सासूरवासिनी असतात, त्या माहेरी आल्या की मग फेर धरतात, छान छान झोक्यावरची गाणी असतात आणि झोके खेळतात, पेंगा खेळतात, मेहंदी लावतात आणि ते 4-5 दिवस बांगड्या, हो, नवीन साडी घ्यायची, अशा पद्धतीने ते श्रावणातले हे दिवस म्हणजे खूपच गोड, म्हणजे ते एक्सप्रेस करताना सुद्धा आनंदच होतो.
गाणे म्हणले जाते. हो हो. बांगड्या भरायच्या, कपडे घ्यायचे.
सो प्रत्येक सणामागे काहीतरी लॉजिक आहे हे मी नेहमीच सांगते. आणि आपली संस्कृती खरंच खूप समृद्ध आहे. जर व्यवस्थित जर त्यामध्ये डेप्थमध्ये गेलो आपण की का कशासाठी हा सण आहे, तर त्यामागे तुम्हाला खूप काही मोठा ज्ञानाचा खजिना सापडेल. वरवर जेव्हा आपण असतो तेव्हा असं वाटतं की काय आहे, कशाला करायची पूजा, पण या
केलं पाहिजे.
हो.
अर्थातच प्रत्येकाची आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आणि आमच्या ढम्म्याला बघा कशा खाता येते लाडू. स्त्रीसाठीची पूजा पिल्लू करणार आहे आणि मी माझ्या भावासाठीची पूजा करणार आहे. आणि आई तिचा एक भाऊ आहे तर त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी पूजा करणार आहे.
हम्म.
कारण कसं माहिती का, बुलईवरची गाणी सुद्धा आमच्या अक्कांना सगळी भावासाठीचीच म्हणायची आहे की नाही.
हो हो.
आणि आज म्हणजे काय म्हणूया आपण की प्रसाद जो असतो ना तर तो लाह्यांचाच असतो, म्हणजे या ज्वारीच्या लाह्या असतात आहे की नाही.
हं, हो. काय गेलोय पण जी फेर धरला हाताला हात गोल गाणी म्हणत फिरायचं. आणि जेव्हा ती गवर जेव्हा टाकतेली तेव्हा येऊन मग त्या ज्याच्या दारात खेळतो त्यांनी वट्या भरून पानाचं इडं देऊन चहा करून पुन्हा मग पाठवून द्यायचं घरी.
हो, आणि आमच्या आई तर खूप सुंदर गाणे म्हणते मुले.
असं आमच्यात मी स्वतः ही अनुभवलेला आहे.
हो, आहे ते सगळं आणि खूप सुंदर.
हो.
पूर्वी कसं मनोरंजनाची साधनं पण नव्हती ना, मग त्यामुळं हा मोबाईल असं काही नव्हतं,
हो. आता हे टीव्ही पिव्या काय बी ती नाही नाही ती निघाले ती कोण पहिल्या त्या गाण्याला कुणी किंमत दिना, कुणाला ई बी ना पुढे आता.
येतच नाही किंमत जायच्या अगोदर, ते यायला तर पाहिजे तेवढे
हो हो.
किती खुशी होती ती.
सुंदर. तुला लावू, तुला लावू
दसऱ्यापासून दिवाळी महिना वाट बघत येईना.
भाऊ ना.
<laughs> दसऱ्यापासून दिवाळी सरोज
मी पण लय वाट बघते. आणि माझी साडी बघा, यासाठी मी चांगल्या साड्या वेअर करते.
वाट बघत मी सरोज.
ही आजी आहे. जर पिल्लीने मला दररोज राखी बांधली ना, त्या दिवशी तिला कळालं की असं राखी बांधलं की भाऊ गिफ्ट देत असते. तिने दररोज जरी राखी बांधली ना तर मी तिला दररोज एक गिफ्ट देणार.
अरे बापरे.
नाही नाही, दररोज बांधायची नसती कुठले बी.
तिने दररोज बांधली.
वेजाचं भाऊनी म्हणायचे आता.
दूध आणलं आहे ना?
हो,
अगी हळदन कुंकुन ग बाया, अगी बाया.
बाजूलाच ठेवते जरासं, कारण मी खूप आगाऊ मुलगी आहे.
हा.
आणि आमचा चेहरा हे जे लागलेलं आहे ह्याला सगळ्याला इग्नोर करा. 3 वेळा धुवायचं झालंय, पण आम्ही काही ते आता ऐकत नाही आहोत, कारण आम्हाला लाडूच खायचा आहे आणि तो असा खायचा आहे की पूर्ण आनंद घेत खायचा आहे.
हो.
म्हणजे there is no compromise at all असं चालू आहे आमचं.
हा. हो.
मग ते असं असं सगळीकडून. तर मग आता कसं वाटतंय आमचं छोटूश राधिका कशी वाटते सांगा. श्रीकृष्णाने जसं ते माखन लावलं होतं ना
हो.
तसं लावते
तसं. तर
<laughs>
पिलू.
आता ना मी माझ्या भावासाठी देवाला उदंड आयुष्य मागितलंय, माझं पण आयुष्य त्यालाच लाभू दे. कारण ना या जगातली मी प्रत्येक बहीण बघते बरं का, म्हणजे का कुणास ठाऊक भावासाठी एवढं का वाटतं तेच कळत नाही मला. म्हणजे नुसतं नाव जरी काढलं ना असं वाटतं की पळत जावं, म्हणजे खूप. आणि तसं तर तुम्हाला माहितीच आहे की माझा भाऊ तर ना म्हणजे पाठीराखा म्हणतात ना आपण, भाऊ माझा पाठीराखा, तशातला तो प्रकार आहे. आणि सुदैवाने एवढा चांगला भाऊ मला लाभलाय, किंवा त्याचे जे काही संस्कार आहेत आईने पप्पांनी अक्कांनी दिलेले, ते सगळे त्याच्यामध्ये ते तसे इतके छान रुजलेले आहेत. तर मला नेहमीच अभिमान वाटतो आणि त्याच्यासारखं बनण्याचा मी नेहमी प्रयत्न करते. मला माहिती नाही की मी किती यशस्वी झाले, पण एवढं मला नेहमी वाटतं की म्हणजे ना मी त्याच्या अगोदर कधीही जावी, कारण मी ते कधीच नाही बघू शकणार. सो असं वाईट बोलू नये, पण आयुष्य त्याला खूप लाभावं एवढीच या आजच्या पूजेच्या निमित्ताने मी देवाला मागणं मागेन. आणि तुम्ही सगळ्या सुद्धा रिलेट नक्की कराल, कारण भावासाठीचं कुठल्याही बहिणीचं जे मन असतं, अंतकरण असतं ना, ते शब्दात व्यक्त खरंच करता येत नाही आणि कुणालाच येत नाही. मी आता माझं लहानपण या दोघात बघते. स्त्री लिटरली मला जसं भैया ट्रीट करायचं ना, सेम तसं हिला ट्रीट करतो. तर मला माझं सगळं बालपण आठवतं की म्हणजे कसा उचलून आणतो, कशी माया करतो, कसं भरवतो, या सगळ्या गोष्टी.
बालपण आठवते हो.
सो बहीण असावी भावाला आणि भाऊ सुद्धा असावा बहिणीला, कारण हे नाती खूप गोड असतात, खूप गोड. आणि हे वाईट नाही बरं का, हे आनंदाश्रू आहेत की मला एवढा चांगला भाऊ लाभला यासाठीच. आणि मी आईची, माझ्या वडिलांची, अक्काची खूप खूप जास्त कृतज्ञता व्यक्त करते की त्यांनी एवढा छान भाऊ मला दिला, कारण खूप कमी जणांच्या नशिबात अशी वैचारिक आणि सुज्ञ माणसं असतात. जनरली खूप वाद बघितलेले आहेत मी प्रॉपर्टीसाठीचे, पैशासाठीचे. तर तसं न करता नाती महत्वाची आहेत, ती जपा, कारण जिथं पैसा आला तिथं नाती संपतात.
बरोबर.
तर चला जय करूया. तू पण छान छान लाभल का पिलू भैया सोबत आपल्या भैयाच्या आयुष्यासाठी तू ज्याच्या बाप्पाला आशीर्वाद माग, आशीर्वाद माग.
हम्म.
जय बाप्पा, आमच्या दादाला खूप आयुष्य दे, खूप सुखी ठेव, खूप आनंदी ठेव. मी पुढच्या वर्षी खूप छान पूजा करेल, या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी मस्त एन्जॉय करणार आहे.
करते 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 करते.
मला फ्रॉक पाहिजे दादा, आता राखी पौर्णिमा येते, माझ्यासाठी छान छान काहीतरी घे.
हम्म. हम्म. हम्म.
एवढं प्रसन्नता ठेवायचा घरात प्रयत्न करतेस. हा
पूजा असल्यानंतर घरात प्रसन्नच वाटतं आणि आपण नाही साजरं केलं सण तर लेकरांना काय
हा ना. आणि घरातली माऊली आहे ना ती सुखी तर सगळं घर समाधानी आहे बघा.
त्यांनी कसं कळेल? ए ए ए ए <laughs> वांगे बघा.
वानेर.
आपल्या बाळाची काळजी घे बरं का उद्या. स्त्री खूप समजदार आहे, एरवी तो किती हट्ट करत, पण मी आणि हे घरी नसतील ना, खूप खूप काळजी घेतो बाळाची.
हा, खूप काळजी घेतो.
अशा पद्धतीने आमची छानशी छोटूशी पूजा झालेली आहे, अगदी साधी सिंपल. कशी वाटली ती सांगा. आणि खरं सांगू का, वाटलं पण होतं की आज पूजा करू शकेल, पण झालं, आनंद आहे, खूप आनंद वाटतोय.
बघा एवढी छान म्हणजे पूजा केली ना वर्षाना, मला वाटलंही नव्हतं की आपण म्हणजे एवढं.
ऐन वेळेला बरं का हे ड्युटीवरून आले ना त्यानंतर मग येताना म्हणजे मी त्यांना म्हटलं येताना तुम्ही नागोबा असतील तर घेऊन याल का हो, कारण इकडे कुठे वारवट एक दिसत नाही आणि मला हे ओरडतील माहिती होतं की तू आजारी आहे, तुला काय पडले म्हणून.
हा हा <laughs> हा
तर त्यांनी पण आणून दिलं मला जे मोजकं साहित्य होतं ते, की जसं की पूजेसाठी.
हो. आणि या श्रावणातला हा पहिलाच सण आहे का नाही?
हा, आता nagpanchmi, त्यानंतर हळूहळू मग रक्षाबंधन, परत गोकुळाष्टमी, गणपती, गौराया, आता सुरूच झाली सणांची रेलचेल.
गणपती. हा
आमच्या पिलूची फर्स्ट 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 nagpanchmi.
nagpanchmi. आणि खूप छान वाटलं, म्हणजे अक्षरशः ना तिला किती त्रास आहे मला माहिती आहे, तेवढ्या असताना तिने एवढं प्रसन्न समोर जाते या सगळ्या गोष्टीला, पॉझिटिव्ह राहते ती, तर आम्हाला नक्कीच त्याचा म्हणजे काय म्हणतात त्याला, आम्हाला जास्त हे वाटतंय, अभिमान वाटतोय की बाबा एवढं त्रास असताना एवढं करतेय, घरात चांगलं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करते, तर नक्कीच परमेश्वर आपल्या पाठीशी आहे, स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि ती लवकरच बरी होऊन एकदम छान पद्धतीने तुमच्यासमोर परत पुन्हा येणार आहे. त्यामुळं फक्त तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या प्रार्थनेची गरज आहे. तर उद्या ऑपरेशन, हा, तर मग नक्कीच एकदा स्वामीला वगैरे प्रार्थना करा आमच्या खास वर्षासाठी.
आता उद्या फायनली ऑपरेशन आहे. आम्ही पण जाणार आहोत मंदिरात, पण उद्या, कारण की उद्या दर्शन घेऊन मगच आम्ही असा विचार केलाय की आपण ऑपरेशनसाठी जाऊ, सगळं छान व्यवस्थित पार पडेल आणि माझ्या दोन या चिमण्या बाळांचं सगळं छान व्हावं एवढीच अपेक्षा आहे.
हा हा हो.
की म्हणजे एक असतं ना, आपण जेव्हा ऑपरेशन थिएटरमध्ये जातो, मी स्वतःसाठी किंवा माझं काय होईल याची भीती आता राहिलीच नाही.
<laughs>
आता भीती एवढीच वाटते की आपण सुखरूप असू तर आपली दोन मुलं छान असतील, एवढीच मनात एक हे.
लेकरासाठी सगळं एवढं हे असतंय, स्वतःची काळजी घेणं.
आणि मी थोडीशी जास्त इमोशनल आज होते, त्याचं कारणही तुम्हाला सांगते. एक तर nagpanchmiचा सण आहे, दुसरी गोष्ट अशी आहे की मला ना थोडंसं हार्मोनल्सच्या म्हणजे दूध बंद होण्याच्या गोळ्या चालू आहेत आणि ते असा खेळ चालू असतो ना शरीरामध्ये जेव्हा आपण ह्या टॅबलेट्स घेतो तर खूप जास्त एक्स्ट्रीमली रडायला येतं.
हा हा हा
ह्या सगळ्या फेजमधून मी खूप दिवस झाले जाते, पण मी त्यातनं म्हणजे मला थोडं जरी असं वाटलं किंवा घरची आठवण आली, आई तर माझ्यासोबत आहेच, पण भैयाची किंवा पप्पांची आठवण आली की थोडं होतं मला तसं सध्या. त्याच्या मागचे वेगळेही कारण आहेत, शरीरातलेही काही चाललेल्या गोष्टी चालायचं असतं. तुम्ही साजरी केली का nagpanchmi? तुमच्याकडे कशा पद्धतीने साजरी करतात ते पण सांगा.
हा हा.
आमच्याकडे तर अगदी वारुळाला जाऊन छानपैकी फेर धरून करतात.
दादा.
हो, पण आम्ही यावेळेस कोल्हापूर स्टाईल मध्ये केली आहे.
<laughs>
हो, आणि तुम्ही कशी करता ते आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये दादा दादा
अरे बापरे, कसला आवाज आहे बघा.
दादा दादा.
लय दादा दादा येते आम्हाला.
ए श्री, श्री माझ्यासोबत वारुळाला यायचा, तुम्ही पाहिलं असेल, खूप छोटूसा होता.
<laughs> छोटा असताना. <laughs>
आणि गेल्या वर्षीपर्यंत आणि या वर्षी ही छान आमची राधाराणी पण सोबत आहे. सो खूप आनंद आहे ना बाळा?
हो.
आणि श्रीसाठी कुणीतरी त्याच्या बहिणीने छान छान पूजा पण केली आहे. हो, कसं वाटलं तुला?
लय छान.
<laughs> गेल्या वर्षी म्हणजे कसं बाळा पोटात बाळ असल्यानंतर वारुळाला जात नाही, टेक ओव्हर टेक असं आमच्या गावाकडे म्हणतात, त्यामुळे ते नाही केलं.
हा
पण यावर्षी झाली माझ्या हातून पूजा आणि पिल्लडी पण सोबत आहे. सो या छान छान नोट सोबत आम्ही आज हा ब्लॉग इथेच थांबवतो. चला भेटू आपण. मला माहिती नाही आता उद्यापासूनचे ब्लॉग मी नाही करू शकणार मे बी, किंवा तुम्ही सगळ्यांनी छान छान ब्लेसिंग दिला तर करूही शकेल, पण हे तुम्हाला अपडेट देत राहतील.
हा
सो निश्चिंत राहा आणि भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन अशा छानशा ब्लॉग सोबत.
हा.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय,
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय,
जय शिवराय.
जय शिवराय.
श्री स्वामी समर्थ. आम्हाला 3-4 डायलॉग
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हर हर
तिला ना महादेव,
हर हर.
तिला ना आंघोळ घालताना आम्ही काही आहेत गोष्टी त्या म्हणतोच, तर ते तिला रिकॉल होतात, ती हसते त्यामुळे.
हा. हो, त्यावेळेस हसते ती.
चल बाय.